बातमी बदलत्या महाराष्ट्राची बातमी राजकीय वर्तुळातली बातमी आठवणीतली बातमी मंत्रालयातली बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची आपला महाराष्ट्र तेज महाराष्ट्र पाहत रहा तेज महाराष्ट्र न्यूज आठपाडी मध्ये शासकीय कार्यालयामध्ये शासनाच्या कार्यक्रमाचा फज्जा आता शंभर दिवसाच्या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासकीय कार्यालयामध्ये सुधारणा व्हावी यासाठी शंभर दिवसाचा कार्यक्रम जाहीर केला होता व त्यानंतर पुढे दीडशे दिवसाचा कार्यक्रम जाहीर केला आहे हा कार्यक्रम जाहीर करण्या पाठीमागे सरकारचा मोठा सुधारणावादी विचार होता परंतु हा विचार आठपाडेमध्ये पुरता धुळीला मिळाल्याचे दिसत आहे शासकीय कार्यालयामध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशाने कार्यक्रम हाती घेण्यात आला होता सदरचा कार्यक्रम हा यशस्वी झाल्याचं मुख्यमंत्री जोर जोरात सांगत आहेत देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये आपण कामाची सुरुवात केली पहिल्यांदा शंभर दिवसाचा कार्यक्रम प्रशासनाला दिला आणि त्या ठिकाणी सुस्त होतं त्याला आम्ही धावायला लावलं आणि आपण बघा कुठल्याही ऑफिस मध्ये जाऊन जर आपण बघितलं कुठल्याही शासकीय कार्यालयात जाऊन बघितलं तर एक मोठं परिवर्तन आपल्याला शासकीय कार्यालयांमध्ये पाहायला मिळतं शासकीय कार्यालय स्वच्छ झाल्याने पाहायला मिळतात तिथला रेकॉर्ड व्यवस्थित झालेला पाहायला मिळतो तिथल्या लोकांच्या तक्रारी सॉल्व्ह झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात त्या ठिकाणी वेगवेगळ्या वेग प्रकारचे इंटरव्हेन्शन आपल्याला पाहायला मिळतात कारण आपण एकच गोष्ट सांगितली जनतेने हा जो मोठा विजय आम्हाला दिलेला आहे हा विजय खुर्च्या तोडण्याकरता दिलेला नाही या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शेवटच्या माणसापर्यंत विकास पोहोचलाच पाहिजे या दृष्टीनं आता आपण आपल्या नवीन इनिंग ची सुरुवात केली आहे आठवाडीमध्ये हा कार्यक्रम पुरता फेल गेल्याचे दिसत आहे शासकीय कार्यालयातील स्वच्छतागृहाची कशी वाट लागली आहे ते आपणास पाहायला मिळेल या स्वच्छतागृहामध्ये अनेक महिन्यापासून पाणीच नाही तर मुतारी आणि शौचालयामध्ये घाण साचलेली दिसत आहे स्वच्छतागृहामध्ये लाईट व्यवस्था नाही बाथरूम मध्ये सुद्धा त्या ठिकाणी पाणी नाही दोन तीन महिने झाला अजिबात पाणी नाही कसलंय त्यामुळे बाथरूम मध्ये गेल्यानंतर एखाद्याला बाथरूम लागलं किंवा सहास लागलं मग त्याला काही दगड घेऊन आज जायची का पाणी आहे पाणीऐवजी हा दगडाने त्या ठिकाणी दुकान पोसायचं का पाणी नाही म्हणावं काय करायचं सांगाव ना तहशी तहसीलदार साहेबांनी सांगावं किंवा नगरपंचायतीचे जे काय हजारे ते हजारांनी सांगावं फोन केलं की हजार साहेब म्हणतात की लिखी तक्रार द्या लिखी तक्रार द्या पगार घेताना लिखी तक्रार करून पगार घेता का तुम्ही कार्यालयात येणाऱ्या नागरिकांसाठी स्वच्छ पिण्याचे पाणी मिळावं म्हणून या ठिकाणी फिल्टर बसवण्यात आला आहे परंतु हा फिल्टर बसवल्यानंतर अवघ्या काही दिवसातच बंद पडलेला आहे आणि तो सध्या बंद अवस्थेत आहे तहसील कार्यालयातून सर्व शासकीय यंत्रणांवर लक्ष ठेवलं जातं त्याच तहसील कार्यालयाला नगरपंचायतीकडून अनेक दिवसांपासून पिण्याच्या पाण्याचं कनेक्शन दिलं जात नाही जर तहसील कार्यालयाला नगरपंचायत पिण्याच्या पाण्याचं कनेक्शन देण्यास टाळाटा करत असेल तर सर्वसामान्य नागरिकांना काय समस्यांना तोंड द्यावं लागत असेल आपण विचार करू शकतो तुमच्या जीवावर आले काय अडचण आहे त्यामुळे अशा प्रकारे नगरपंचायतचा जो काय कारभार आहे हे हजारे रुपये व्यक्ती इथं आलेला आहे कायम गैर हजार असतो त्यामुळे हा व्यक्ती या व्यक्तीची या ठिकाणी बदली झाली पाहिजे हा व्यक्ती आगपाडी नगरपंचायतसाठी साठी शहरासाठी हा चांगला माणूस नाही त्या माणसाच्या या ठिकाणी बदली करण्यासाठी हा माणूस आम्हाला नको आहे येणाऱ्या काळामध्ये आणि काही दिवसामध्ये या माणसाचे उपोषण करतोय त्या माणसाची हिर बदली करा हा माणूस आटपाडी तालुक्याला जे काही सुखसुविधा पाहिजे शहराला सुखसुविधा पाहिजे हा माणूस सुखसुविधा पुरवत नाही लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी हा माणूस कधी तत्पर होत नाही हा फक्त इथल्या प्रस्थापित राजकीय पुढाऱ्यांच्या हस्तक्षेपाखाली काम करतो हा कामावर येतो का न येतो हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही या तहसीलदार साहेबांना तसेच प्रशासनाला निवडून करतोय की त्वरित आपण या व्हिडिओची दखल घेऊन आपण या ठिकाणी पाण्याची याच्यामध्ये सोय करावी अन्यथा तीव्र प्रकारचे आपल्या विरोधात आंदोलन येईल